महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
ते आम्ही सुद्धा सगळ्या निवडणुका ताकदीनं लढणार आहे आणि त्या पद्धतीने आमचीही तयारी चालू आहे. कोल्हापूर नगरपालिकेच्या बाबतीत काय करायचं ह्याच्यावरही चर्चा चालू आहे. पण प्रामुख्यानं आमच्याकडे वडगाव असेल, गडहिंग्लज असेल, आमची मलकापूर असेल, पन्हाळा असेल किंवा जिल्हा परिषदच्या अनेक जागा किंवा सांगली जिल्ह्यातल्या अनेक जागा, सोलापूर जिल्ह्यातल्या, म्हणजे महाराष्ट्राच्या पातळीवर प्रत्येक ज्या ज्या पॉकेटमध्ये चांगली ताकद आमची आहे अशा ठिकाणी आम्ही या निवडणुका ताकदीनं लढणार आहोत. आम्ही आम्ही आमची भूमिका मांडणार आहे. जिथं चांगलं घडत असेल तिथं महायुती म्हणून, तिथं महायुती म्हणून शक्य नसेल मैत्रीपूर्ण लढाई. ते प्रामुख्यानं कसं आहे की आता दोन वेगळ्या वेगळ्या भूमिका आहेत. मुख्यमंत्री जी भूमिका मांडत आहेत की बाबा एखादा महामार्ग झाल्यानंतर त्या परिसरामध्ये काय बदल होऊ शकतो किंवा काय होऊ शकतं, आणि आज शेतकऱ्यांचे प्रश्न बाबा आमच्या जमिनी गेल्या तर नेमकं काय होणार, आम्हाला गरज आहे का ह्या महामार्गाची किंवा पर्यायी मार्ग आहेत का, अशा अर्थानं खरं तर हा विषय आहे. मला वाटते प्रत्यक्षपणानं ह्या चर्चा होणार, म्हणजे दोन्ही मेरिट डिमेरिटवर ह्या विषयाची चर्चा होईल. समृद्धीच्या बाबतीत जो अनुभव आला की प्रचंड चांगलं ज्या वेळेला त्यांना हे दिलं, कॉम्पेन्सेशन दिलं गेलं, त्यावेळेला एक वेगळा विषय समोर आला. आता सुद्धा आमचा मी जे बघतोय ना हा रत्नागिरी नागपूरला अतिशय चांगलं कॉम्पेन्सेशन दिलं, म्हणजे लोक खुश आहेत, म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त त्यात पैसे मिळाले. पण माझं असं म्हणणं आहे की आपण याच्यावर बोलण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी, तर काही शेतकरी घ्या म्हणून आले, म्हणजे थोडंसं मी मगाशी जसं म्हणलो की राजकारण करायला काहीतरी पाहिजे असतं, म्हणून त्या दृष्टीनं न बघता प्रत्यक्ष ज्या वेळेला सुरुवात होईल त्या शेतकऱ्यांची बाजू, शासनाची बाजू आणि सगळ्यांच्या हिताचा काही त्यातनं एक सन्मानजनक मार्ग निघणं शक्य आहे का, मग कालपासून काही वेगळे वेगळे पर्याय येत आहेत, म्हणजे त्याचे अलाइनमेंट बदलणं शक्य आहे का, किंवा काही ठिकाणी तो जुन्या ह्याच्यामध्ये मर्ज करणं शक्य आहे, म्हणजे हे सगळे आता चर्चा सुरू होती. एखादा प्रश्न समोर आल्याशिवाय त्याच्या अनुषंगिक बाबींचा विचार होत नाही. आता त्याची सुरुवात मला वाटते आता होईल.